आपला निर्धार त्या ठिकाणी दर्शवला आहे मतप्रणाली दर्शवली आहे की कलियुगामध्ये फक्त एक नामच काय आहे सार आहे नाम सार नाम सार, नाम सार, नाम सार कसं आहे कलियुगामध्ये सार आहे आणि हे जे नाम आहे ना हे नाम नेमकं कसं आहे याचा शोध आजपर्यंत लागला नाही ना। परे कळे पार पशंती निर्धा पार वैखरी।, चाहित ना परा वैखरी या आपल्या शरीरामध्ये आहेत त्यांनाही आजपर्यंत हे नाम कसं आहे याचा शोध लाग लागला नाही त्यांचा लाघ लागला नाही कारण त्या कुंठित झालेल्या आहेत कुंठी सदो सोप कोणाला ला शोध लागला नाही कि नेमक नाम कस आहे खरं तर चार वाचा आहेत ना या कुंठीत झालेल्या आहेत आजपर्यंत नामाचं श्रेष्ठत्व नामाचा शोध कोणालाही लावता आला नाही विठ्ठल विठ्ठल नाम सकल जन म्हणती श्रेष्ठ नाम सुकती ज्या नामे मोक्ष गती ते नेनतीय ज्ञान ज्या नामे जोडे मोक्ष पट ते, हो गुरु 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 ते नाम नाही गा प्रगट होय गुरु कृपा श्रेष्ठ तेव्हा प्राप्ती शिष्यासी बघा नाम सगळेच घेतात हो आपणही घेत असतो पण नेमकं ती पद्धत आपल्याला माहीत बघा शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गणित सोडवायला सांगितलं आणि जर ती मेथड ती पद्धत रितच माहिती नसेल तर विद्यार्थी गणित सोडवेल आणि सोडवलं तरी उत्तर बरोबर येईल का हो नाही प्रत्येक नाम असतो पण ते कसं घ्यायचं याची पद्धत आपल्याला माहिती नाही आणि ती पद्धत माहिती करून घेण्यासाठी नितांत कोणाची जर आवश्यकता असेल तर ती सद्गुरूंची आवश्यकता आहे कारण नाम हे गुह्य आहे ते कुठेही लिहिलेलं नाही ते आपल्याला कुठेही आढळणार नाही जेव्हा सद्गुरूंची आपल्यावर कृपा होईल ना तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला काय होईल मोक्ष मिळेल राम हमारा काम करे आराम नामस्मरण करता करता कबीर महाराज काय म्हणतात तुम्ही इतकं नामस्मरण करा की अशी वेळ येईल की तो देवच तुमचं सगळं काही करेल नामस्मरण तोच करेल मग तुम्हाला जीभ हलवायची गरज नाही कंठ हलवायचं नाही काहीच करायचं नाही फक्त आराम करायचा आहे तुमचं सगळं काही कोण करेल तो देवच करेल आणि म्हणून कबीर महाराज म्हणतात नाम सणा कबीरा नाम ओ नामाछ कबीर महाराज म्हणतात की सगळेच नाम घेतात तो पण खरी पद्धत तुम्हाला माहिती नाही आणि खरं ना

विषय कोणी कोणी काय काय म्हटलंय ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे नाम ते स्मरण अमृत संजीवनी म्हणे दासी जणी हे चिकरी बघा संत जनाबाई म्हणतात कि तुम्ही काय करा तुम्ही नामस्मरण करा नाम घ्या कारण ते काय आहे कलियुगामध्ये ते अमृत आहे ते अमृत तुम्ही प्राशन करा कारण त्यानेच तुम्हाला काय होणार आहे अमरत्व प्राप्त होणार आहे विठ्ठल विठ्ठल त्यानंतर सेना नावी काय म्हणतात बघा ना श्रेष्ठ प्रेमा ना चिंत ना श्रेष्ठ प्रेमा ना चिंत्रेष्ठ भेषा सोपे सर्वाहुनी सेना संत सेना म्हणतात की नाम हे सुलभ आणि सोपं आहे कलियुगामध्ये तुम्हाला तेच घ्यायचं आहे विठ्ठला विठ्ठला त्यानंतर नामदेव महाराज म्हणतात नामा म्हणे नामे गायीन निर्विकल्प एसी आपो आपो नामदेव महाराज काय म्हणतात तुम्ही असं नामस्मरण करा असं नामस्मरण करा की जेणेकरून तो देवच तुम्हाला काय करेल शोधतील आणि म्हणून या कलियुगामध्ये नामाला हे श्रेष्ठत्व प्राप्त झालेलं आहे ना ते याचमुळे विठ्ठाला मग दुसऱ्या पद्धतीने जर आपण विचार केला तर ही रूप देवानाही गाव देवानाही नाव कोठे देवाला काहीच नाही तो निर्गुण निराकार आहे पण भक्तांसाठी त्याला सगुण साकार रूप धारण करून यावंच जाहलो बघा भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात कि अर्जुना हे जे राम कृष्ण विठ्ठल पांडुरंग गोविंद ही जी नामे मी धारण केलेली आहेत ना ती मी धारण करतोय आणि या जीवासाठी या मानवासाठी मी काय केलेलं आहे उद्धाराचा मार्ग काय केलेला आहे सोपा केलेला आहे विठ्ठल विठ्ठल कृष्ण विष्णु हरिष्ण केलेला के के सोपा महाराज म्हणतात की हा जो परमात्मा आहे ना पांडुरंग हा अठ्ठावीस युगे कटेवरती हात ठेवून विटेवरती उभा आहे बघा नामाचं श्रेष्ठत्व देवाने हे सगळं सबल, सगळं कोणासाठी केलंय फक्त या मानवासाठी केले आणि मानवाचा उद्धार करण्यासाठी वित्त मात भावना युक्त माऊलीने हरिपटात सुंदर बंधन केले की तुम्हाला नाम घ्यायचं आहे ना जात वित्त गोत काही बघितलं जात नाही पैसा श्रीमंती गरीब कोणतं गोत्र आहे कोणतं कुळ आहे काहीच बघितलं नाही बघितलं जात नाही फक्त तुमचं जे नामस्मरण करण्याची जी पद्धत आहे तुमचा जो भाव आहे ना तो श्रेष्ठ ठेवा कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही म्हणून देखील म्हणतात की यावे शुद्ध होऊन जावे दी पिटी भावे चोखावे चोखोबा काय म्हणतात नटया खटया सकळीया कोणीही या फक्त शुद्ध भावनेने काय करा नामस्मरण करा आणि चोखोबांची ही दवंटी ऐकून कान्नोपात्र अक्षरशः वेळीच झाली अखंड राम नाम माळा खाली बघा नामाचं श्रेष्ठत्व आणि म्हणून आपल्याला या कलियुगामध्ये फक्त नामच घ्यायचं आहे विठ्ठल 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 आणि म्हणून नात्राय म्हणतात की या कलियुगामध्ये ज्यांनी नाम घेतलेलं आहे त्यांचा तर उद्धार होणारच आहे पण जे दुष्ट दुराचारी पाप्य आहेत ना त्यांचा देखील या नामाने कलियुगामध्ये उद्धार होणार आहे अभंगाचा तृतीय च